तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपण लाईव्ह आहे मुंबईवरनं. तर बघा, हे आपलं मुंबईला किती ऊन कडक आहे एकदम. आणि हा पपईचं झाड आहे, याला कीड लागली आहे झाडाला, याला पपया पडायला कीड लागलेली आहे. तर भरपूर उष्णता वाढली आमच्या मुंबईला. एक दिवस पाऊस पडला फक्त एक तास आणि पूर्ण वाट लावून गेला आहे. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि दुपारचं जेवण झालं का सर्वांचं? आपल्या आले ताई, आपले आले विद्युत ब्रदर्स अँड सिस्टर शुभांगी ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघा, आता आपण कामावर आहे, तर आपण चाललो आहे छास पियाला. आपलं जेवण आत्ताच झालं आहे. तर ताई, तुमचं जेवण झालं का? आणि धन्यवाद ताई, धन्यवाद, तुम्ही लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. तर बघा, आपला YP studio म्हणजे आपली परी इथं उभी आहे. तर गरम भरपूर होतं आहे गाडीमध्ये बसून पण. तर गाडी आता बंद करूया, पण आपण चाललो आहे छास पियाला आता जेवल्यावर. तर ताई, तुमचं जेवण झालं का? तर आपण आता चाललो आहे छास पियाला. मस्त थंडगार आपण छास पिणार आहे. तुमचं ताई जेवण झालं का? आणि तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तर आणि आपला लाईव्ह म्हणजे दुपारचं जेवण झालं का सर? हो दादा, म्हणजे ताईंचं पण जेवण झालेलं आहे. तर आपला लाईव्ह आहे, दुपारी सर्वांचं जेवण झालं का? आणि <clears throat> जी मी आज भाजी आणलेली बनवून, तर सकाळी मी त्या लाईव्हवरती भाजी कापत होतो. तर वळका ही भाजी कुठली आहे आणि मला कमेंट सांगा ती भाजी कुठली आहे. तर बघा, मी चपातीने आपली भाजी दाखवली आहे, नक्की सांगा मला ती आपली कुठली भाजी करून आहे. तर बघा, मी आता रस्त्यावर आलेलो आहे आणि आपल्याला इथून 2 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला जायचं आहे, तिथं छासवाला आपला आहे. तर तो आपल्याला छास पियायचा आहे.
ठेवा ना मग.
जास्त नाही, 15 रुपये गिलास आहे तो छासचा. पण ते जेवल्यानंतर छास प्यायला बरं वाटतं. गरमी भरपूरच आहे. तर जो आपल्या लाईव्हवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईबर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा. आणि तुम्ही सर्वांचं जेवण झालं का? नक्की सांगा मला भाजी कुठली आहे ती कमेंटमध्ये. एवढी डार्क दिसणार नाही ती, पण आपले ताई लोक लगेच ओळखू शकतात का ती भाजी कुठली आहे. तर रेडी लोकांना लगेच माहीत पडतं भाजी कुठली आहे ती करून. तर आपल्या ताईंना काय प्रॉब्लेम येणार नाही ती भाजी ओळखायला. थोडी जरा ताई निरखून बघाल तर ताईंना समजेल ती भाजी कुठली आहे. बघा, ऊन तर भरपूरच आहे बघा. म्हणजे मी जेवलो आणि जरा आपल्या डोक्यावर गरम म्हणजे डोक्यावर पाण्याचा हात फिरवला आहे. तर आपल्या जरा केस आपली ओली आहे. आणि बघा, समोर आपला छासवाला आहे. तर चला, आपण पहिला छास पिऊया तिथं. जास्त नाही बघा, 15 रुपये गिलास आहे, 15 रुपये. एक छास दो ना.
तर नक्की तुम्ही आपल्या लाईव्हवर असाल तर पहिला नवीन असाल नक्की सबस्क्राईबर करा, कमेंट करा. बा आता तो छास बनवतो आपल्या पियाला. त्याने आपला छास रेडी केलेला आहे. तर तुम्ही पण या सर्वांनी छास प्यायला. पण मी दररोज दुपारी जेवल्यानंतर मी कामाला असतो तिथे छास प्यायला येतो मी, मला बरं वाटतं एकदम. आणि तुम्ही आपल्या लाईव्ह पण नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. आणि फक्त 15 रुपये ग्लास आहे हा. इथे छास आहे, लस्सी आहे. लवकर लवकर कमेंट करा नवीन आपल्या लाईव्ह असाल तर. तर बघा इथं लस्सी पण आहे मस्त की.
अरे भैया ऑनलाइन
चलो भाई,
ऑनलाइन दे देना कैश ले लो।
बघा मस्त की लस्सी आहे.
कैश ले लो, ऑनलाइन दे दो।
तर आपला छास पिऊन झालेला आहे. तर मी जेवल्यानंतर छास प्यायला येतो इथं, मला बरं वाटतं छास प्यायला, जरा थंडगार वाटतं पोटामध्ये. आणि खरंच एवढी गरमी आहे ना मुंबईला, पण 10 ते 15 मिनटं आपण होणं उभा राहिलो ना तर आपण आजारी पण पडेल आणि आपण काळा पण होईल. एवढी आमच्या मुंबईला आहे. आणि आपले जे मुंबईला युट्यूबर आहे त्यांना माहितीच आहे मुंबईला किती गरमी आहे. बघा मी काय काय भिजलो पण आहे मी. आणि आता कसं आहे, कामावर असल्यामुळे मला गाडीत बसायला लागतं. आणि आपण आपल्या बँड्राच्या घरी असलो तर आपल्या पार्किंगमध्ये बसायला भेटतं. मग काय आपल्या बरोबर हवा असते, तिथे हवा जरा पण नाही आहे. आणि गाडीत बसून बसून खाली काचा केल्या तरी पण ते. आणि बघा समोर मस्त मेट्रो स्टेशन आहे, म्हणजे एकदम बाजूलाच मेट्रो स्टेशन आहे बघा. या मेट्रो स्टेशनचं हे पटरी आहे आपली ही. तर लवकर लवकर तुम्ही कमेंट करा, तुम्ही सर्व जेवण झालं का? आपल्या शुभांगी त्यांनी सांगा आपलं जेवण झालं त्यांचं करून. लवकर तुम्ही पण सांगा तुमचं जेवण झालं का?
बहुत गर्मी है,
बहुत आहे बहुत.
हालत खराब था ये।
बघा मस्त कूलर आहे, बहुत मतलब.
मस्त बघा पाण्याचा मस्त पंखा आहे, त्यातून पाणी बाहेर येतं मस्त पैकी. त्यातून मस्त पाणी बाहेर येतं, म्हणजे थंड पण लागतं आणि हवा पण छान येते. तर बघा इथं आता सावली आहे आणि आपली पोरं तिथं उभी आहे. तर आपण एका सर्व हे जे आपल्याला काम करायला स्टाफ सर्व बघा जेवून खाली वॉकिंग करत असतात, म्हणजे जेवण जिरतं. जसं आता आपण राऊंड मारून आलो जेवल्यानंतर, तसं आता आपण जाऊन जेवून आपण राऊंड मारून आलो, म्हणजे राऊंड मारून आपण ते छास पिऊन आलो आहे. तसे ते तिथे वॉकिंग करत असतात जेवल्यानंतर. तर आपण एका साईडला तर उभं राहिला सावलीमध्ये. तर बघा इथं हवा चांगली येते. तर मी पण आता उभा राहिलो सावलीमध्येच. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या लाईव्हवर नवीन असाल, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या आजच्या बघा छान छान व्हिडिओ आपले आहे, नक्की तुम्ही चॅनल आपला सपोर्ट करा. आपले आले बघा जोडी नंबर 1, जोडी नंबर 1 आपले आले, आपले आले. निलेश परब भाऊ नमस्कार, ताई तुम्हाला नमस्कार आणि राकेश भाऊ नमस्कार. झाले का जेवण? ताई माझं जेवण झालं. तेव्हा लाईव्ह चालू होता आपला ज्योती म्हात्रे ताईंचा, तेव्हा मी जेवत होतो आणि आमचं जेवण झालेलं आहे, माझं जेवण झालेलं आहे, तुमचं जेवण झालं का सर्वांचं? आणि बघा मी आता थंबनेल ठेवला आहे, नक्की सांगा मला भाजी कुठली आहे, कारण आपले ताई लोक लगेच ती भाजी ओळखणार. आणि ताई आणि भाऊ तुम्हाला अभिनंदन, तुमचे 25K पूर्ण होऊन गेले, आता 26K तुमचे झालेले आहे. तर तुमचा मी आता तो लाईव्ह, तुमचा मी तो शॉर्ट व्हिडिओ बघितला, तर तुम्ही फॅमिलीबरोबर तुम्ही तो सेलिब्रेशन करतो ते 25Kचा, तो तुमचा मी शॉर्ट तुमचा तो व्हिडिओ बघितला मी तुमचा एक मस्त वाटला आपला, तुम्ही मस्त छोटासा तुम्ही सेलिब्रेशन केला, बरं वाटलं एकदम बघून तुम्हाला. भाऊ आम्ही एकदम छान आहे, फक्त एवढंच आहे काय बघा मुंबईला गरमी किती भरपूर आहे बघा, डोळे झुमतात. मी सावलीतच उभा आहे एका साईडला, तर मी माझी पहिली काळजी घेतो, तशी तुम्ही पण तुमची सर्वांची काळजी घ्या, तुम्ही पण सर्वांची काळजी घ्या. आणि भाऊने तर मस्त एक छान एक व्हिडिओ बनवला आहे डबल रोलचा, आपला तो व्हिडिओ आवडला, मस्त छान व्हिडिओ आवडला आपल्याला. कारण असेच करत राहा, डबल रोलचे व्हिडिओ करत राहा. बघा इथं किती मजा येते आपल्याला व्हिडिओ बनवायला, डबल रोलचा व्हिडिओ बनवायला गेला. मी तर माझे एक दोन व्हिडिओ माझे आहे डबल रोलचे, मी अजून आता प्रयत्न करणार आहे. मला मुलगा बोलत असतो पप्पा रविवारी घरी आहे, तर आपण डबल रोलचा व्हिडिओ बनवूया. पण माझं काय होतं, मी पूर्ण दिवसभर थकलेलो असतो. एक रविवार फक्त मला भेटतं, ते माझ्या घरी काम असतं. माझ्या घरी पक्षी लाईक भाऊ धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. भाऊ, बरं भाऊ ताई, तुमचं जेवण झालं का? आणि मस्त तुमचं सेलिब्रेशन वाटलं तो आपल्याला. तर प्रत्येकाने आपल्या जीवनात आनंद पाहिजे असेल तर आपण असं सेलिब्रेशन आपण केलंच पाहिजे. कारण आपण ही गोष्टी आपण का करतो? कारण आपल्या आनंदासाठी आपण गोष्टी करत असतो आपण. तर मी तुमचा तो व्हिडिओ लेटेस्ट बघत असेल मला वाटतं ताई. तर आपण छान तुमचा व्हिडिओ होता. <laughs> भाऊनी फक्त भाऊ फक्त सध्या जडले नव्हते, कारण पर निलेश परे भाऊ फक्त हाफ पॅन्टवर होते. तर आपला आनंदच असा असतो ना, आपण सर्व विसरून जातो. तर मला बरं वाटलं तुमचा तो व्हिडिओ मी बघायला छान वाटला व्हिडिओ आणि नक्की तुमचा व्हिडिओ तो व्हायरल होईलच. तो तुमचा व्हिडिओ कमसे कम 500 किंवा 1000 के तुमचं झालं, 1K तुमचं झालंच पाहिजे, तो व्हिडिओ गेला पाहिजे. मिनिमम 500 तरी किंवा 1K झालाच पाहिजे तुमचा व्हिडिओ, तो गेलाच पाहिजे तुमचा जो तुम्ही जो व्हिडिओ बनवला आहे <clears throat> सेलिब्रेशनचा. तर असंच तुमचं आता लवकर लवकर 50K पण होऊन द्या, म्हणजे आम्हाला दुसरा तुमचा <laughs> सेलिब्रेशन बघायला भेटेल. तर प्रत्येकाने आपलं सेलिब्रेशन करत राहावा. बघा, आता मी पण माझं 10Kचं सेलिब्रेशन करणार आहे. मला पण फक्त 1100 सबस्क्रायबर पाहिजे आता. मला फक्त 1100 सबस्क्रायबर पाहिजे माझं 10K व्हायला. मी माझा मुला तर लय उत्कृष्ट आहे ते माझे 10Kसाठी. पण तो म्हणतो, पप्पा आपण तसं करूया, पप्पा तसं करूया. मी त्याला बोललो, नको, आपण सिम्पल करूया. पण त्याची इच्छा, तो काय करेल सांगू शकत नाही. त्याचं डोकं वेगळं एकदम आहे, कारण तो यूट्यूबर आहे, तर त्याचं डोकं एकदम वेगळंच आहे. पण छोटं तरी का नाही, मी आपला <clears throat> आपला ब्लॉग बनवणार आहे त्याच्यामध्ये 10Kचा आणि आपला शॉर्ट व्हिडिओ पण असणारच आहे. तर नक्की तुम्ही पण त्या लाईव्हवर माझ्या या, माझ्या ते शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा. नक्की तुम्हाला माझे शॉर्ट व्हिडिओ आवडले तर नक्की त्याला कमेंट करा आणि तुमच्या सर्वांचा असं सपोर्ट असून आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि ताईने तर परत ताईने तर मस्त छान व्हिडिओ बनवला एकदम. ते तर आता पूर्ण फिल्मी स्टारसारखे व्हिडिओ बनवत आहे. तर ताईंच्या आपल्याला व्हिडिओ छान आवडतात. मी त्याला फक्त कमेंट साधेच कमेंट देतो, खूप सुंदर, छान असं फक्त लिहितो आणि खूप एक नंबर अशी व्हिडिओ लिहितो. कारण खरंच ताई एकदम त्या फिल्मी स्टाईलसारख्या जे व्हिडिओ बनवतात ना, खरंच मला वाटतं कधी कधी निलेश भाऊ ते घाबरत पण असेल त्यांना बघून, त्याचा लुक बघून. तर खरंच एकदम ते ड्युटी ड्यूट एकदम जे आपण फिल्मी स्टाईलमध्ये बघतो आपण, तसे ते लुक करतात एकदम. ताई, ताई तुम्हाला खूप खूप तुम्हाला धन्यवाद, तुम्ही तसे व्हिडिओ बनवतात म्हणून. असे तुम्ही व्हिडिओ बनवत राहा. आणि खरंच आपले सर्वांचे व्हिडिओ व्हायरल आता होईलच. थोडे दिवस फक्त राहिले तर IPL संपायला. तर चला, आपण परत पुढच्या लाईव्हला भेटूयाच आहे. तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं नाही माझी भाजी कुठली होती ती. आणि सकाळी मी लाईव्ह घेत होतो तेव्हा मला आपले रुपेश भाऊ होते माझ्या लाईव्हवर त्या, तर भाऊनी मला बळ ओळखलं, कारण मी लाईव्ह घेता घेता मी एका साईडला भाजी कापत होतो. तर त्यांनी मला विचारलं, भाऊ तुम्ही भाजी कापताय? मी बोललो, हा भाऊ मी भाजी कापतोय, मी माझ्या बायकोला मदत करतो मी, आणि मी माझ्या बायकोला घरामध्ये पूर्ण मदत करत असतो मी. त्याच्या पण आपले व्हिडिओ आहे बघा, आज आपण अजून व्हिडिओ आपण बनवणार आहे. कारण मी 90% माझ्या बायकोला मी मदत करत असतो प्रत्येक गोष्टीला. घरामध्ये असल्या मी प्रत्येक गोष्टीला मी बायकोला माझ्या मदत करत असतो आणि आपण एकामेकाला आपण मदत केली पाहिजे. कारण बघा आपल्या बायका पण दिवसभर थकत असतात, कामं, घर बाहेरचं काम, घरातलं काम, पण त्या पण थकत असतात. त्यांना तुम्ही जरा हातभार लावला ना तर बघा त्यांच्या चेहरा किती आनंद त्यांच्या चेहऱ्यावर येतो. पण ते पण विचार करतात, बाबा माझा नवरा मला तर आल्यावर मला थोडं मदत करेल. आणि खरंच बघा मदत केल्यानंतर जो आनंद आपल्या बायकोला भेटतो ना, त्यापेक्षा आनंद जास्त आपल्याला भेटतो. म्हणून मी घरी गेल्यानंतर मी माझ्या बायकोला मदत करत असतो कामामध्ये. माझ्या पूर्ण फॅमिलीला माहिती आहे, आमच्या पूर्ण नातेवाईकाला माहिती आहे मी माझ्या बायकोला मदत करतो ते. तर मला किती लोकांनी मला विचारलं पण असं आहे, मी बोललो माझं कर्तव्य आहे आणि माझ्या पहिल्यापासून माझी सवय आहे ती. तर मी माझं एकटेपणा घालवलं मी 10 वर्ष, मी एकटं 10 वर्ष होतो दोन्ही बहिणी लग्न झाल्यानंतर. तर मला माहीत असतं काम करणं म्हणजे किती भारी असं करू नये. तर बघा, आणि माझ्या मिसेसला मी मदत केली तर माझ्या मिसेसला पण बरं वाटतं एकदम, कारण आपला नवरा पण आपल्याला मदत करतो आणि त्यात मला कसलीच लाज वाटत नाही. कारण त्यात लाज आहेच नाही कसली की आपण जे वाईट काम करत आहे करू नये. पण समज काही लोक बोलतात, अरे तुझ्यामुळे आमच्या पण नवऱ्यांना मदत लागेल, करायला लागेल. काय काय माणसांना बोलतात, बा तुझ्यामुळे आम्हाला पण बायका सांगेल काम करायला. हरकत काय आपण आपल्या फॅमिलीला, आपल्या बायकोला मदत केली तर. आपण आपल्या घरातच काम करणार. जसं आपण आपल्या ऑफिसला जाऊन काम करतो, तर आपण घरी पण आपण कामच करतो समजायचं. तर चला, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल आणि सर्वांना दुपारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दुपारचं जेवण सर्वांचं झालं का? तर चला आपण परत लाईव्हवर भेटणार संध्याकाळी किंवा आपल्या रात्री आपलं लाईव्ह असून 10चा आपला लाईव्ह असतो, नक्की तुम्ही 10च्या लाईव्हवर या. तर चला बाय बाय. सर्वांचं खूप खूप आभार मानतो मी आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. तर असं सर्वांचं प्रेम ठेवा एकामेकावरती आणि प्रत्येक लाईव्हवर जात राहा, हेच मी तुम्हाला <laughs> बोलतो. तर आता कोणकोणत्या लाईव्हवर जात नाही आहे. तर बघा प्रत्येक जणांना एक तरी मिनटं असतोच. मी काल पण बोललेलो, एका ताईला राग आलेला, मी आज पण सांगतो. आता कोण कोणत्या लाईव्हवर जात नाही, फक्त ते आपले लाईव्ह घेत असतात, ते आपले व्हिडिओ बनवत असतात. त्यांना आता लोकांची काय पर्वा पडली नाही आहे का आम्ही कोणत्या लाईव्ह जावं, ते आमच्या लाईव्हवर येईलच बरोबर, पण आम्ही त्याच्या लाईव्ह जाणार नाही करू नये. असे आपले भरपूर आपले यूट्यूबर झाले आता, फक्त लाईव्ह घेत असतात आणि बोलतात आम्हाला टाईम नाही, त्यांना टाईम नसतो. प्रत्येकाला टाईम असतो. मी तर सरळ बोलतो, प्रत्येकाला टाईम असतो, कोणाला असं नाही का ज्याला टाईम नसतो करू नये. प्रत्येकाला. आता बघा, मी सकाळपासून मी 5 जणांना लाईव्हवर गेलो आहे.
5 जण लाईव्ह गेलो मी, एक तरी त्यांचा लाईव्ह अटेंड केलेला आहे. तर मी कोणत्या लाईव्हवर गेलोच नाही. मला माहीत पडतं की ते लाईव्ह कोणतं चालू करून आहे, मी त्यांच्या लाईव्हवर जातो. आता मग 1 वाजता आपल्या ज्योती माते लाईव्ह चालू होता. त्याच्या अगोदर 12:30ला GS Swati आपला शेताजी ताईंचा लाईव्ह चालू होता. आणि परत आपल्याला एक दुसऱ्या ताई आहे, मयुरी ताई आहे, त्यांचा लाईव्ह चालूच असतो. परत आपल्या मीनाक्षी ताईंचा पण लाईव्ह झाला, त्यांच्या पण लाईव्हवर मी गेलेलो. पण आपल्या लाईव्हवर कोणच येत नाही. आणि मग ती ताई मला बोलते, प्रत्येकजण आपल्या कामामध्ये असतात. कामामध्ये म्हणजे फक्त एवढं काम त्यांचं असतं, आपण लाईव्ह घ्यायचा आणि आपण व्हिडिओ आपले अपलोड करायचा. त्यांचं हेच फक्त काम आहे. मला कोणी कमेंटमध्ये काय बोललं तरी चालेल, हरकत नाही. अहो तुम्ही असे का बोलतात करू नये, पण मी जे बघतो ते मी बोलतो. मी कोणच्या बोलण्याने बोलत नाही. तर मला जे पटतं मी ते करतो. म्हणून मी आता ठरवलं आहे, आपले जो लाईक डन करतो व्हिडिओला, आपल्या ज्या लाईव्हवर येतो त्याच लाईव्ह आपण जायचं जायचं. आल्या आपल्या आल्या बघा, होम मेकर सीता ताई, नमस्कार नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. बघा ताईचे पण छान छान व्हिडिओ असतात एकदम. तर मी ते सांगत होतो ताई आता, तर आता जेवण झाले का? हा ताई, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का ताई? तर बघा आमच्या मुंबईला किती ऊन आहे एकदम आहे, एकदम कडक ऊन एकदम आहे. आणि आता काय झालं ताई, आता जास्त कोण लाईव्हवर येत नाही. तर तुम्हाला पण ताई माहीत असाल, तर आपले आता जुने आपले जे यूट्यूबर आहेत ते आपल्या लाईव्हवर कोणच नसतात. आणि लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. मी दिवसाभरामध्ये 7 ते 8 लोकांचे लाईव्ह अटेंड करतो आणि काही काहींच्या मी एक दोनदा तीनदा पण लाईव्ह जात असतो मी. पण फक्त जाऊन फक्त आपण त्यांना नमस्कार करा, भरपूर झालं. तर ते बोलत नाही तुम्हाला का तुम्ही माझ्या लाईव्हवरती जिथपर्यंत माझं लाईव्ह चालू आहे 10-20 मिनिटं तुम्ही राहावा, असं कोण बोलत नाही. पण कोण कोणत्या लाईव्हवर जात नाही. आता मी बघितलं आतापर्यंत, मी आता यावर हप्त्यामध्ये मी बघितलं आहे, जास्त आपलं कोण कोणत्या लाईव्हवर नसतं. जो तो आपला व्हिडिओ बनवतो, आपला लाईव्ह घेतो, झालं आणि लगेच नेट संपतं. <laughs> तर ताई तुमच्या इथं पण भरपूर होऊन असेल. पण ताईंनी पण ताईंचं पण काल लाईव्ह, मी लाईव्ह ताईंच्या होतो रात्री. म्हणजे रात्री म्हणजे मला वाटतं 6:30च्या आसपास काय ताईने लाईव्ह घेतलेला, जेवण ताई बनवत होते. <laughs> आणि ताई बोलले मिस्टर इंडिया. <laughs> ताई गायब झालेल्या, पण ताईची सावली दिसत होती पाठी भिंतीवरती. पण मी ताईला कमेंट नाही केलं, ताई गायब आहे, पण ताईची सावली दिसत होती. शीतल ताई तुमची सावली दिसत होती तुम्ही जेवण म्हणत. आणि तर चला तुम्ही सर्वजण आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. हो दादा बरोबर आहे. <laughs> मी ताई तुम्हाला कमेंट करणार होतो, मिस्टर इंडिया आप दिख रहे हो. <laughs> पण मिस्टर इंडिया एकदा गायब झाला दिसत नाही कोणाला, पण मला दिसत होता. त्याची सावली मला दिसत होती. ताई इथं लपून होत्या, पण ताईची सावली समोर भिंतीवर दिसत होती. आणि ताई जाऊ देत होता जेवण बनवत आणि आणि ताईने बरोबर ओळखलं बघा करून आहे. आपली एक गंमत असते अशीच, त्यातच आपली एक मजा असते, आपली का हसवायची मजा असते. ताईनं तर नावच ठेवलं मिस्टर इंडिया. लगेच ताई गायब होतात, लगेच ताई गायब होतात. <laughs> असतात जवळ, लगेच गायब होतात. त्याने स्वतःला नाव दिलं मिस्टर इंडिया. बरं वाटलं एकदम. तो मिस्टर इंडियाने कसा तो अनिल कपूर गायब होतो वॉश घातल्यावरती आणि सर्वांना शेंडीला असतो, तिथंच फिरतो, सर्वजण त्याला बघत असतात गायब झाला म्हणून. तर एक तर ते फिल्मी स्टार आहे, पण हे आपलं ओरिजिनल ताई करतात आहे. ताई ओरिजिनल करतात आहे, लगेच गायब होतात एकदम आहे. तर चला, सर्वजण आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आणि तुमच्या लाईव्ह असेल त्या लाईव्हला मी येणार आणि असं सपोर्ट करत राहू आपल्याला. चला, बाय बाय, बाय बाय.